नागपूरमध्ये ऑपरेशन थंडरचे परिणाम आता मोठ्या प्रमाणात दिसू लागले आहेत. प्रतिबंधित तंबाखू आणि गुटख्याच्या अवैध साठ्यांवर पोलिसांची धडक मोहीम सुरू असून प्रतापनगर पोलिसांनी मोठी कामगिरी बजावली आहे. खामला येथील सिद्धी कॉम्प्लेक्समध्ये अनधिकृत तंबाखू साठवून ठेवणाऱ्या एका व्यक्तीस अटक करण्यात आली असून जवळपास एक लाख एकाहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या आदेशाने नागपूर शहरात मादक पदार्थ आणि प्रतिबंधित तंबाखू विरोधात ऑपरेशन थंडर राबविले जात आहे. त्याच मोहिमेचा भाग म्हणून सतरा नोव्हेंबर रोजी प्रतापनगर पोलीस तपास पथक पेट्रोलिंग करीत होते. त्याच दरम्यान पोलिसांना एक गोपनीय माहिती मिळाली. खात्रीशीर माहिती अशी आहे की प्लॉट नंबर एकशे पंच्याऐंशी सिंधी कॉलनी खामला परिसरात प्रतिबंधित सुगंधित तंबाखू आणि पान मसाल्याचा मोठा साठा बेकायदेशीररित्या ठेवण्यात आला आहे. या माहितीची शहानिशा केल्यानंतर पोलिसांनी पंचासह छापा टाकला. यावेळी घरात चौपन्न वर्षीय अनिल सदोरमल चावला हा व्यक्ती समक्ष आढळला. त्याचे घर तपासले असता वेगवेगळ्या कंपनींचा विविध फ्लेवर्सचा मोठ्या प्रमाणात तंबाखू व गुटखा साठा विक्रीसाठी ठेवलेला दिसून आला. एकूण एक लाख एकाहत्तर हजार नऊशे अडोतीस किमतीचा प्रतिबंधित तंबाखूजन्य माल जप्त करण्यात आलाय. प्राथमिक चौकशीत आरोपीने हा व्यवसाय स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी केल्याचे कबूल केले. तसेच तो आरोपी मंजू अनिल चावला वय पन्नास वर्ष हिच्यासह संगनमताने हा अवैध धंदा करीत असल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी प्रतापनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. आरोपीस तात्काळ अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.